नमस्कार बालमित्रांनो.
नमस्कार मॅडम.
बघा, इयत्ता चौथीला चौथ्या वर्गामध्ये आपल्याला शिवछत्रपती असं एक पुस्तक आहे. बघा, हे चौथीचं पुस्तक. हं? या चौथीच्या पुस्तकामध्ये हा जो भाग आहे परिसर अध्ययन एक मध्ये शिवछत्रपती, बघा तुम्हाला दिसत नसेल तर मी दाखवते. शिवछत्रपती असा एक पुस्तक आहे. आता शिवछत्रपती हे पुस्तक कुणाच्या जीवनावर आधारित असेल सांगा बरं? शिव हा कुणाच्या?
शिवाजी महाराज.
शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित हे पुस्तक आहे. त्यांच्या जीवनातील घटना या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत.
आहे.
तर आपल्या भारताचं जे संविधान आहे त्या संविधानामध्ये काही गाभा घटक आहेत. जवळपास बारा गाभा घटक आहेत, दहा जीवन मूल्य आहेत आणि दहा हे मूल्य आहेत. यावर आधारित आपला अभ्यास असतो, आपला अभ्यासक्रम असतो. तर त्यापैकी भारताचा सामायिक सांस्कृतिक वारसा असं एक गाभा घटक आहे. त्या गाभा घटकाच्या अंतर्गत आपल्याला आपल्या देशातील विविध संस्कृती, विविध इतिहास आणि इतिहासाचे पुरावे जतन करून ठेवायचे असतात की ज्या आधारे आपण अभ्यास करू की आपल्या देशात काय काय घडलं, आपल्या देशामध्ये कोणकोणते राजे होऊन गेले, आपल्या देशाची भौगोलिक आणि ऐतिहासिक परिस्थिती काय होती. तर यावरच आधारित एक प्रोजेक्ट इथे आपण तयार केलेला आहे जो मी तुम्हाला दाखवणार आहे. दोन हजार सोळा मध्ये देशोन्नती या वर्तमानपत्रामध्ये एक उपक्रम आला होता. काय आला होता?
उपक्रम.
जसे आपण दररोज काही ना काही उपक्रम करतो तसं त्या न्यूजपेपरवाल्यांनी सुद्धा एक उपक्रम घेतला होता आणि त्या उपक्रमाचं नाव होतं शिवकल्याण राजा.
कल्याण राजा.
त्या उपक्रमामध्ये काय होतं तर न्यूजपेपरमध्ये दररोज शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित एक क्रमवार घटना यायची. म्हणजे शिवाजी महाराजांच्या जन्माच्या आधी महाराष्ट्रात काय स्थिती होती तेव्हापासून तर शिवाजी महाराजांचा मृत्यू होईपर्यंत ज्या ज्या घटना त्यांच्या जीवनात, या महाराष्ट्राच्या इतिहासात, या देशाच्या इतिहासात घडल्या त्या घटना क्रमवार अतिशय सुंदर पद्धतीने ॲडव्होकेट योगेश पाटील, मलकापूर बुलढाणा या लेखकांनी लिहिलेल्या ह्या क्रमवार घटना न्यूजपेपरमध्ये छापून यायच्या.
तर हा प्रोजेक्ट कसा तयार केला आहे मी तुम्हाला सांगते. बघा, एका बॉक्समध्ये हा प्रोजेक्ट मी बनवलेला आहे. हा साधा बॉक्स आहे, आपला साडीचा बॉक्स असतो तसा, ठीक आहे. त्यावर मी लिहिलेलं आहे गाभा घटक भारताचा सामायिक सांस्कृतिक वारसा आणि प्रोजेक्टचं नाव आहे शिवकल्याण राजा. ठीक आहे. याच्यामध्ये कात्रण वर्तमानपत्रातली सिक्वेन्सनी एक पासून शंभर पर्यंत कात्रण यात चिकटवलेली आहे. आता बघूया याच्या आतमध्ये काय आहे. ठीक आहे, तर हे बघा काय आहे, तलवार. ही गोल आहे, ही ढाल आहे आणि या दोन तलवारी इथे लावलेल्या आहेत. शिवाजी महाराजांचे मावळे जेव्हा लढायला जात तेव्हा त्यांच्या पाठीवर ढाल राहायची आणि हातामध्ये काय राहायची?
तलवार.
तलवार. चला आता बघा, एक पासून शंभर पर्यंत सगळी कात्रणं, न्यूजपेपर मधली कात्रणं या प्रोजेक्टमध्ये सुंदर पद्धतीने चिकटवून लावलेली आहेत. तुम्हाला बघता येईल. बघा, चित्र हाताने काढलेलं आहे. यामध्ये फक्त घोड्यावर बसलेले शिवाजी महाराज जे आहेत यांचं चित्र पुस्तकातून कापून चिकटवलेलं आहे. बाकी यामध्ये झाडाच्या पानांचा सुद्धा उपयोग केलेला आहे. आणि या प्रोजेक्टला नाव दिलेलं आहे मध्यान्हीचा सूर्य. मध्यान्हीचा सूर्य.
सूर्य.
तर बघूया, बघा आता ही प्रोजेक्टची सुरुवात झाली. प्रोजेक्टच्या सुरुवातीला ये बेटा इकडे, इथे ये. प्रोजेक्टच्या सुरुवातीला एक कविता लिहिलेली आहे. कवितेचं नाव आहे असशील शिवाजी जिथे. ही कविता स्वरचित आहे. त्यानंतर दुसऱ्या पेजवर कुसुमाग्रजांची एक कविता जी मला अतिशय आवडते ती लिहिलेली आहे आग्र्याच्या किल्ल्यात. आग्र्याला एक किल्ला होता, तिथून लिहिलेली ही कविता आहे. कवी आहेत कुसुमाग्रज. आता बघा, इथून सुरू झाले कात्रण. शिवसूर्याचा उदय म्हणजे शिवाजी महाराजांच्या जन्मापासून जन्मापासूनचे हे कात्रण आहेत. एक एक सुंदर घटना लिहिलेल्या आहेत आणि असं करता करता ही कात्रणं अशा पद्धतीने चिकटवत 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 हा प्रोजेक्ट तयार झालेला आहे. कात्रणाच्या खाली बघा, सुंदर डिझाईन काढलेली आहे. सगळी कात्रणं व्यवस्थित कापून क्रमवार लावलेली आहेत आणि अशा पद्धतीने शंभर कात्रणं शंभर कात्रणं बघा शेवटच्या पेजवर हा शंभरावा भाग आपल्याला दिसेल इथे नव्याण्णव आणि हा शंभरावा भाग. इथे पहिल्या भागाचं नाव होतं शिवसूर्याचा उदय. अशी हो बेटा, आता पहिल्या भागाचं नाव होतं शिवसूर्याचा उदय आणि शेवटच्या भागाचं नाव आहे जगदंब जगदंब.
असं का लिहिलेलं असेल नाव? कारण जेव्हा शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला, जेव्हा ते मरण पावले, तर ते जगदंब जगदंब असं म्हणत त्यांनी देवाचं नाव घेतलं आणि नंतर ते मरण पावले. तर अशा प्रकारे शिवकल्याण राजा नावाचा हा प्रोजेक्ट तयार करण्यात आला दोन हजार सहा मध्ये. आणि आनंदाची गोष्ट अशी की आपल्या या प्रोजेक्टला नागपूर जिल्ह्यातून पहिला नंबर आलेला आहे. नागपूर जिल्ह्यातून प्रथम क्रमांक मिळालेला आहे, तर महाराष्ट्रातून एकविसावा नंबर या प्रोजेक्टचा आलेला आहे. आणि सिंदखेड राजा हे मा जिजाऊंचं जन्मस्थळ, तिथे हे सगळे प्रोजेक्ट परीक्षणासाठी गेलेले होते. तर अशा पद्धतीचे प्रोजेक्ट, छोटे छोटे प्रोजेक्ट तुम्ही सुद्धा तयार करू शकता. त्याला उत्तम रीतीने सजवून त्याच्यामध्ये जी शिकवण दिलेली आहे ती आपल्या जीवनामध्ये आणू शकता. तर असे छोटे छोटे किल्ले, छोटे छोटे पुस्तकं, डायरी तुम्ही तयार करू शकता का?
Yes.
तयार कराल?
Yes.
त्याला असं छान डेकोरेट करायचं आणि आपल्या देशाचा हा वारसा जपून ठेवायचा. ठीक आहे, thank you.